नमस्कार, मी रुचिरा देसाई. आज सुद्धा मी तुम्हाला घेऊन आली आहे एका पवित्र ठिकाणी आणि ते ठिकाण आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले या तालुक्यात म्हाळादेवी या गावी. तुम्ही बघू शकता श्री क्षेत्र खंडेश्वर देवस्थान म्हाळादेवी इथे लिहिलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे मी आता दर्शन घेऊन आलेली आहे, पण पुन्हा एकदा आपण तुमच्यासाठी देवाच्या दर्शनाला जाऊया. तर चला माझ्याबरोबर. इथे Khandoba Bhakt जे होते संत श्री दुलबाजी कृष्णाजी येलमामे यांची समाधी स्थळ आहे, तेही तुम्ही बघा, त्याचं आपण दर्शन घेऊ. आजूबाजूचा परिसर एकदम भव्य आहे आणि त्यानंतर आता आपण थेट दर्शनाकडे वळू. हे आहे खंडेरायाचं मंदिर. येळकोट येळकोट जय मल्हार. तर इतकं सुंदर असं खंडेरायाचं मंदिर इथे आहे. आणि असं म्हणतात या मंदिराला म्हाळादेवी हे नाव खंडेरायाच्या पत्नीचं जे नाव होतं ते म्हाळसा होतं, त्यावरूनच ह्या मंदिराला सॉरी ह्या गावाला म्हाळादेवी हे नाव पडलेलं आहे. आता ह्या मंदिराचं विशेष म्हणजे फार पुरातन असं हे मंदिर आहे. आणि चक्क तुम्ही जे जेजुरीला खंडेराया म्हणतात ते खंडेराया इथे आहेत. इकडच्या लोकांना जेजुरीला जायला अलाउड नाही असं म्हणतात. तर आता ह्याची जास्त माहिती आपण इकडच्या लोकांकडूनच घेऊ. इथे ह्या गावचे सरपंच जे आहेत प्रदीप हसे, ते इथे आहेत, उपस्थित आहेत. तर त्यांना आपण भेटून त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊ या. पण तोपर्यंत माझ्याबरोबर आजूबाजूचा परिसर बघा. यांनी मंदिराच्या बरोबर ज्या सुखसोयी केलेल्या आहेत त्या अतिशय कौतुकास्पद आहेत. या गावकऱ्यांचं करू तेवढं कौतुक कमीच आहे, कारण अगदी प्रशस्त असा हॉल मंदिराबाहेर एक जी भाग आपण म्हणतो तो एकदम मोठा आहे. म्हणजे भाविकांची गर्दी इथे खूप असते. जेव्हा इकडे यात्रा असते ना तेव्हा लाखोने पब्लिक इथे येतं आणि प्रत्येकाचं हे कुलदैवत असल्यामुळे इकडच्या भागातील लोकांचं लाखो लाखो संख्येने यात्रेच्या वेळेला व इतर दिवशी सुद्धा लोक दर्शनाला इथे येत असतात. आणि बाहेर बघू आपण बाहेरचा परिसर. बाहेरचा परिसर ही अतिशय असा हवेशीर, स्वच्छ आणि छान असा हा परिसर आहे. अगदी डोंगराळ भागात आणि इथे खंडेरायांनी बरीचशी युद्ध सुद्धा केलेली आहेत. या डोंगरावरून खंडेराय इथे आलेले असं म्हणतात. अशी पुरातन पुरातन कथा आहे तिकडच्या. इथे छान असं गार्डनची सोय तर करतायत, I think so काम चाललंय. स्वच्छतागृह, स्नानगृह इथे आहे. प्लस जे निवासी येतात दुरून दुरून म्हणजे दर्शनाला, त्यांच्यासाठी निवासस्थान सुद्धा आहे. तुमच्या गाड्या असतील किंवा फोर व्हीलर जे काही टू व्हीलर, त्याच्यासाठी पार्किंगची शेड ती सुद्धा तिथे बांधलेली आहे. प्लस इथे मंगल कार्यालय जे आपण म्हणतो तसा एक मोठासा हॉल त्या साईडला आहे, तोही तुम्हाला मी दाखवते. आणि प्रचंड मंदिराभोवती झाडं लावलेली आहेत, त्यामुळे अतिशय अशी स्वच्छ सुंदर हवा आणि अतिशय छान वातावरण इथे दिसतंय. तर आता आपण थेट जे सरपंच आहेत प्रदीप हसे त्यांना भेटू आणि त्यांच्याबरोबर या मंदिराबद्दल आणि इकडच्या भागाबद्दल अधिक माहिती घेऊ. चला. नमस्कार सर, मी तुमचं नाव जाणू शकते?
नमस्कार. मी प्रदीप दत्तात्रय हसे.
अच्छा, ह्या गावचे सरपंच आहात का तुम्ही?
मी गेले 25 वर्ष सरपंच होतो.
ओके,
आता ह्या खंडेश्वर देवस्थानचा अध्यक्ष आहे 20-22 वर्षापासून.
बरोबर. तुम्ही सगळ्यांनी नावं सांगितली तरी चालेल. तुमचं नाव?
असे बबन रंगनाथ.
तुम्ही पुजारी आहेत का इकडचे?
पुजारी.
आपण? ओके. आपण दादा?
दशरथ कारभारी असे या देवस्थानचे विश्वस्त आहे.
ट्रस्टी.
ओके. तुम्ही?
परीन बाबरू जगताप.
आपलं नाव?
बाबाराव रामभाऊ असे.
ओके. तर ही सगळी ह्या गावची मंडळी आहेत. आता आपण ह्या मंडळींकडनं ह्या मंदिराबद्दल आणि ह्या गावाबद्दल अधिक माहिती घेऊ. सर, हे मंदिर कधीपासून आहे?
साधारण हे अहिल्याबाई होळकर यांच्या कालावधीतलं असावं.
ओके.
400 ते 500 वर्षापूर्वीचं हे जुनं मंदिर आहे. म्हणजे सांगायचं झालं तर जेजुरीचा खंडोबा हा म्हाळादेवी या ठिकाणी आला.
हं, हं, हं. अच्छा.
हे स्वयंभू देवस्थान आहे.
ओके.
खंडोबा हे शंकराचा अवतार आहे आणि स्वयंभू पंचलिंगी पिंड म्हणून ते स्वयंभू खंडेश्वराचं देवस्थान या ठिकाणी आहे.
हं, हं. हं. अच्छा. ओके. आणि म्हणजे इथे मी यात्रेबद्दल पण ऐकलेलं की खूप मोठी यात्रा असते.
पूर्वी ही जी यात्रा आहे चैत्र पौर्णिमेला दरवर्षी भरते.
हां. हं. हं, हं.
परंतु पूर्वी एक एक महिना 15-15 दिवस ज्यावेळेस दळणवळणाच्या सुविधा नव्हत्या त्यावेळेस महिना महिना 15-15 दिवस ही यात्रा भरायची.
हं, हं. हं, हं, हं. अच्छा.
आणि ह्या पंचक्रोशीतील तालुक्यातील भाविक ह्या यात्रेला येऊन 4-4, 8-8 दिवस या ठिकाणी बैलगाडी घेऊन राहत असायचे.
हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
परंतु नंतर दळणवळणाच्या सुविधा झाल्या.
हं, हं.
आता ती यात्रा 4 दिवस भरते. चैत्र पौर्णिमा ही यात्रा हनुमान जयंतीला सुरुवात होते आणि तिसऱ्या दिवशी हगामणी ह्या यात्रेची सांगता होते.
हं, हं. हं, हं, हं.
3 ते 4 लाख लोक भाविक यात्रेकरू या यात्रेला या ठिकाणी येत असतात.
हं, हं. हं, हं. अच्छा. आणि ह्या गावचं नाव आहे म्हाळादेवी. हे नाव पण मला असं वाटतं काही तुम्ही सांगाल का, की कसं पडलं, का पडलं?
खंडोबाच्या 2 पत्नी, एक म्हाळसा आणि एक बानू.
हं. हं.
तर खंडोबाच्या पत्नीचं नाव म्हाळसा म्हणून ह्या गावचं नाव म्हाळादेवी असं या ठिकाणी पडलेलं आहे.
हं, हं. हं. अच्छा.
महाराष्ट्रामध्ये ह्या नावाने डबल गाव नाही, म्हणजे पत्नीच्या नावानं ही म्हाळादेवी गाव ह्या गावाला पडलेलं आहे, अशी आख्यायिका आहे.
हं, हं. अच्छा. हं. ओके. आणि सर म्हणजे आता तुम्ही म्हणता इथे यात्रा असतात. हे पूर्वीपासून चाललेलं आहे की पूर्वीपासून?
हे आता आम्हाला कोणालाच आठवत नाही.
हं. हं, हं, हं.
400 ते 500 वर्षापासून ही परंपरा चालत आलेली असावी.
ही परंपरा चालूच आहे. ओके. अच्छा, अच्छा. आणि अजून काही इतिहास याबद्दल सांगू शकता का तुम्ही?
ह्या खंडोबा देवस्थानच्या अनेक मोठमोठे उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवतोय.
हं, हं. हं, हं, हं.
महायज्ञ झाले, अतिरुद्रयज्ञ झाले.
हं.
ह्या देवस्थानचे कुलदैवत मानकरी जगद्गुरू द्वाराचार्य डॉक्टर रामकृष्ण महाराज लहवितकर यांचं हे कुलदैवत असल्या कारणानं 1985 साली त्यांनी या गावामध्ये, ह्या देवस्थानच्या परिसरामध्ये प्रचंड मोठा महायज्ञ या ठिकाणी संपन्न केला.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. ओके.
100 ब्राह्मण त्या यज्ञासाठी काशी, प्रयाग, त्र्यंबकेश्वर, नाशिक असे 100 ब्राह्मण त्या महायज्ञासाठी या ठिकाणी आले होते.
हं, हं, हं. हं.
आणि त्या यज्ञाच्या काळामध्ये त्या यज्ञाची पूर्णाहुती या ठिकाणी संत जनार्दन स्वामी त्यांच्या हस्ते या यज्ञाची पूर्ण झाली.
हं, हं, हं. हं, हं.
त्या काळामध्ये
हं, हं.
कुलगुरू म्हणून
हं, हं.
शिवाजीराव भोसले, किंवा पठाण, बाळासाहेब भारदे, शंकराचार्य, दुंडा महाराज, अण्णा हजारे, पोपटराव पवार, सिंधुताई सपकाळ, अपर्णा रामतीर्थकर ही सर्व मान्यवर ह्या देवस्थानाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ह्या म्हाळादेवी येऊन गेले.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा. हं. हं, हं. अरे वाह! खूप छान. म्हणजे किती मोठ्या-मोठ्या व्यक्ती इथे आलेल्या आहेत आणि शंकराचं म्हणजे महादेवाचं दर्शन इथे त्यांनी घेतलेलं आहे. तुम्ही ऐकलंच असेल. आणि आता ही यात्रा पुन्हा कधी भरणार? चैत्र म्हणजे एप्रिलमध्ये.
चैत्र पौर्णिमा, हनुमान जयंती, एप्रिल.
तर मी आवर्जून सांगेन इतर मंडळींना की नक्की त्या टायमाला म्हणजे एप्रिल मे मध्ये हनुमान जयंतीच्या वेळेला तुम्ही दर्शनाला या. आता आपण ह्यांची रजा घेऊ आणि धन्यवाद सर, तुम्ही मला एवढी माहिती दिलीत. खूप खूप धन्यवाद. आणि तुमच्या गावकऱ्यांचं करावं तेवढं कौतुक खूप कमी आहे. अतिशय सुंदर असा परिसर तुम्ही ठेवला आहे. पाण्यापासून अगदी हे पार्किंग प्लस हे इथे हे पण आहे ना लग्न कार्यालय पण आहे, प्लस भक्तनिवास आहे.
मंगल कार्यालय, भक्तनिवास आहे, भक्तनिवास आहे, जेवणाचा हॉल आहे.
ओके, म्हणजे सगळ्या सुखसोयी ह्या गावकऱ्यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे तुमचं खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद सुद्धा, आणि ही माहिती दिल्याबद्दलही खूप आभार. Thank you sir.
धन्यवाद, thank you.
तर ही होती म्हाळादेवी गावची मंडळी आणि त्यांनी दिलेली आपल्याला सुंदर माहिती. आता आजूबाजूचा परिसर सुद्धा तुम्ही बघा आणि ही माहिती आणि ही मंडळी यांचे मी आभारही मानलेले आहे.
सांगितलं त्यांनी, बरोबर सांगितलं, काही चुकलं नाही.
तुमचेही खूप आभार. हा व्हिडिओ कसा वाटतो हे मला नक्की प्रतिक्रियेद्वारे कळवा आणि काही चुकलं असेल तर क्षमा करा. धन्यवाद.